नमस्कार. राज्यात लवकर दाखल झालेल्या मान्सूननं सुरुवातीला जोरदार हजेरी लावली, मात्र आता पावसाचा जोर ओसरला असून तरी आज राज्यातील काही जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर काही ठिकाणी पेरण्या थांबवण्याचा सल्ला कृषी विभागानं दिलेला आहे. राज्यात यंदा मान्सून वेळेआधीच दाखल झाल्यानं संपूर्ण महाराष्ट्रात सुरुवातीपासून पावसाचा जोर अनुभवायला मिळाला. मात्र आता हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार राज्यात मान्सूननं तीव्रता कमी होणार असल्यामुळं पावसाचा जोर ओसरणार आहे. IMDनं दिलेल्या माहितीनुसार जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पावसाच्या प्रगतीसाठी पोषक वातावरण नाहीये. मात्र 12 जून नंतरनं संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. आज 31 मे रोजी विदर्भातील अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. या जिल्ह्यासाठी हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलाय. तसेच नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी सुरक्षित राहण्याचा इशारा दिला आहे. राज्यातील इतर ठिकाणी हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं विस्तारित केलेल्या अंदाजानुसार 1 ते 6 जून दरम्यान पावसाचं प्रमाण सरासरीपेक्षा कमी राहणार आहे. IMDनं दिलेल्या अंदाजानुसार जूनच्या पहिल्या आठवड्यात राज्यात पावसाचं प्रमाण सरासरीपेक्षा कमी राहणार आहे. मात्र 12 जून नंतर संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून पुन्हा सक्रिय होईल. हवामानाची परिस्थिती लक्षात घेता पुढील काळात शेतकऱ्यांना पेरणीची घाई न करण्याचा सल्ला कृषी विभागानं दिला आहे.